नमस्कार, सुप्रभात. India's Top News 29 August 2025मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. किती दबाव येऊ दे, टेरिफची माती करून भारत बनणार दुसरी मोठी अर्थव्यवस्था, अमेरिकेला मागे टाकणार. लातूर जिल्ह्यात कोसळधार, शाळांना सुट्टी. म्हणजे लातूरमध्ये भरपूर पाऊस सुरू असल्यामुळे आता शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. राज्यात श्री गणेश आरोग्याचा मोहिमेस प्रारंभ. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पाऊस. इंजिनिअरिंगच्या लाखो जागा, पण प्रवेश निम्म्याहून कमी. विरार दुर्घटनेत आतापर्यंत 17 जणांचा मृत्यू. ज्येष्ठ दिग्दर्शक अभिनेते बाळ कर्वे यांचे निधन. आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपला अभिप्राय कळवा.